मित्रांनो, आपल्या आजूबाजूला पाहिलं तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जगात सगळे लोक आपल्यासाठी नसतात. काही लोक आपल्याशी हसत बोलतात, आपुलकी दाखवतात, मदतीचे शब्द बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्यासाठी नव्हे तर फक्त स्वतःच्या फायद्याचा हिशोब चालू असतो. हे लोक आपल्याला हळूहळू वापरतात, आपल्या वेळेचा, आपल्या भावनांचा, आपल्या कष्टांचा फायदा घेतात आणि आपल्याला हे सगळं कळत असूनही आपण काहीच करू शकत नाही, कारण नातं बिघडेल, लोक काय म्हणतील, एकटे पडू, अशा भीती मनात घर करून बसलेल्या असतात. अशा परिस्थितीत आपण गप्प बसतो, सहन करत राहतो आणि एक दिवस असं येतं की या लोकांमुळे आपलं जगणंच कठीण होऊन जातं. म्हणूनच आयुष्यात फक्त चांगले असणं पुरेसं नसतं, तर शहाणपणही तितकंच गरजेचं असतं. आजची ही कथा, हा लेख तुम्हाला हाच शहाणपणाचा मार्ग दाखवतो, जो कुणाला दुखावण्यासाठी नाही तर स्वतःला वाचवण्यासाठी आहे. एकदा एका गावात एक वयोवृद्ध गृहस्थ राहत होते. आयुष्यभर त्यांनी प्रामाणिकपणे सरकारी नोकरी केली होती. नोकरीत असताना त्यांनी कुणाचं वाईट केलं नव्हतं, उलट अनेकांना मदत केली होती. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वीच आजाराने मरण पावली होती. मुलं दोघंही शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी परदेशात स्थायिक झाली होती. सुरुवातीला मुलांचे फोन यायचे, पत्र यायची, पण हळूहळू तेही कमी होत गेले. त्या वृद्ध वडिलांना पैशाची अडचण नव्हती. घर होतं, पेन्शन येत होती, पण मन एकटं पडलं होतं. त्यांना फक्त एवढंच वाटायचं होतं की आपली मुलं कधीतरी भेटायला यावीत, थोडा वेळ आपल्यासोबत घालवावा, आपल्या दुःख सुखात सहभागी व्हावीत. ते वडील स्वतःहून मुलांना फोन करायचे, पण परदेशी कॉल महाग होते, म्हणून त्यांनी पत्र लिहायला सुरुवात केली. त्या पत्रांमध्ये ना तक्रार होती, ना मागणी होती, फक्त तुम्ही कधी येणार एवढाच प्रश्न असायचा. पण ती पत्र वाचली जात होती की नाही याचाच पत्ता नव्हता. उत्तर तर कधीच येत नव्हतं. हे सगळं पाहून वडिलांच्या मनाला खूप वेदना होत होत्या. त्यांनी ही गोष्ट त्यांच्या एका जवळच्या मित्राला सांगितली. मित्र अनुभवी, जग पाहिलेला माणूस होता. त्याने शांतपणे सगळं ऐकलं आणि काही दिवसांनी त्या दोन्ही मुलांना फोन केला. त्याने असं सांगितलं की तुमच्या वडिलांची तब्येत फारच बिघडली आहे. त्यांनी मृत्यूपत्र बनवण्याचा विचार सुरू केला आहे. ते म्हणतायत की कुणीच जवळ नाही, त्यामुळे सगळी संपत्ती दान करणार आहेत. हे ऐकताच ती दोन्ही मुलं काही दिवसांतच धावत येतात. घरात येऊन वडिलांना तंदुरुस्त, हसतमुख पाहून त्यांना धक्का बसतो. सत्य कळताच राग, चीड, निराशा त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते. ते काहीही न बोलता परत निघून जातात. वडिलांच्या मनाला मात्र थोडं समाधान मिळालं, कारण का होईना पण मुलं भेटून गेली होती. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की प्रत्येक माणसाची एक कमजोरी असते. कुणाची पैसा, कुणाची प्रतिष्ठा, कुणाची भीती, कुणाची गरज. ही कमजोरी ओळखता आली तर समोरचा माणूस कसा आहे हेही समजायला वेळ लागत नाही. हा मार्ग वाईट वाटू शकतो, पण जिथे भावना काम करत नाहीत तिथे वास्तवाचा आधार घ्यावा लागतो. आपल्या आयुष्यातही असे अनेक लोक असतात जे आपली दयाळूपणा, आपली शांतता, आपली सहनशीलता याचा गैरफायदा घेतात.
अशावेळी फक्त तक्रार करत बसणं उपयोगाचं ठरत नाही. आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं, तेही शब्दांनी नव्हे तर कृतीने. अनेकदा आपण पाहतो की जेव्हा आपण काही मोठं स्वप्न पाहतो, एखादी नवीन दिशा निवडतो, तेव्हा सर्वात आधी आपल्याच आसपासचे लोक आपल्याला हसतात, कमी लेखतात, निराश करतात. तेव्हा त्यांच्याशी वाद घालण्यात आपली ऊर्जा खर्च करण्यापेक्षा आपण शांत राहून कामाला लागलेलं जास्त शहाणपणाचं ठरतं. त्यांना वाटू द्यावं की आपण काहीच जाणत नाही, आपल्याला काहीच जमणार नाही, पण आतून आपण ठाम असलं पाहिजे, कारण जेव्हा यश मिळतं तेव्हा ते शब्दांपेक्षा जास्त बोलकं असतं. खूप वेळा असं होतं की आपण किती कष्ट करतो, किती मेहनत घेतो, हे सगळं आपण इतरांना सांगत फिरतो. आपले प्लॅन, आपल्या कल्पना, आपले मार्ग सगळं उघडपणे बोलतो. पण जगात असेही लोक असतात जे ऐकतात कमी आणि वापर जास्त करतात. आपलीच माहिती आपल्या विरोधात वापरतात. म्हणूनच आयुष्यात काही गोष्टी गुप्त ठेवणं गरजेचं असतं. आपण काय करतोय, कसं करतोय याची फळं दिसेपर्यंत शांत राहणं हेच खऱ्या शहाणपणाचं लक्षण आहे. कारण ज्यावेळी यश समोर येतं तेव्हा कुणालाही ते नाकारणं शक्य राहत नाही. काही लोक स्वतःला खूपच हुशार समजतात. त्यांना वाटतं की जगात फक्त त्यांनाच सगळं कळतं. अशा लोकांसमोर वाद घालण्यात काही अर्थ नसतो. उलट त्यांच्या अहंकाराला खत पाणी घातलं की ते स्वतःच निष्काळजी होतात. आपण त्यांच्या नजरेत मूर्ख ठरलो तर ते आपल्याकडे दुर्लक्ष करतात आणि याच दुर्लक्षाचा फायदा घेऊन आपण शांतपणे आपला मार्ग तयार करू शकतो. आयुष्यात प्रत्येक लढाई तलवारीने जिंकायची नसते, काही लढाया शांततेने जिंकल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला सतत उपलब्ध ठेवू नका. प्रत्येक वेळी प्रत्येकासाठी धावून जाणं हे चांगुलपणाचं लक्षण वाटतं, पण हळूहळू त्याची किंमत शून्य होते. जे लोक नेहमी मिळतात त्यांची किंमत लोकांना कळत नाही. थोडी अनुपस्थिती, थोडं अंतर लोकांना तुमचं महत्त्व समजायला भाग पाडतं. याचा अर्थ माणुसकी सोडावी असा नाही, तर स्वतःचा आदर जपावा असा आहे. कारण जो स्वतःला किंमत देत नाही त्याला इतर कुणीही किंमत देत नाही. मित्रांनो, हे सगळे विचार कठोर वाटू शकतात, पण हे आयुष्याचं वास्तव आहे. जग खूप सुंदर आहे, पण ते तेवढंच स्वार्थीही आहे. त्यामुळे चांगलं राहा, पण मूर्ख बनू नका. मदत करा, पण वापर होऊ देऊ नका. प्रेम द्या, पण स्वतःचं अस्तित्व विसरू नका. कारण शेवटी आपलं आयुष्य आपल्यालाच जगायचं आहे आणि ते जगताना आपला आत्मसन्मान, आपली शांती आणि आपली ओळख टिकवणं हेच खरं यश आहे.